बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
स्वातंत्र्यदिन येवला तहसील कार्यालयात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला. प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते सकाळी राष्ट्रीय ध्वज फडकविण्यात आला. यावेळी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच महसूल, पंचायत समिती, नगरपालिका आदी विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली. येवला मर्चंट बँकेत चेअरमन पूजा मनीष काबरा यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तसेच येवला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती सविता पवार यांनी ध्वजारोहण केले. शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तसेच नगरपालिका येथे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तालुका पोलीस स्टेशन येथे संदीप मंडलिक यांनी ध्वजारोहण केले.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारोह आज येवला उपविभागस्तरीय कार्यक्रम या प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी पार पडला. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी उपविभागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले.
उपस्थित सर्वांना सूचना आहे, न्यू इंग्लिश स्कूल उंदीरवाडी यांच्या वतीनं व्यसनमुक्ती विरोधी एक पथनाट्य सादर केले जाणार आहे.
मी त्यांनाही शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय जनतेला आणि विशेषतः येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सदर पथनाट्याला प्रोत्साहन द्या.
आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या मागण्यांमुळे जे एक मतभेद किंवा जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सर्व आज गोकुळाष्टमी पण आहे, त्याही निमित्ताने शुभेच्छा देताना सर्व गुण्या गोविंदाने नांदावे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज 15 ऑगस्ट, आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. मी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना, महिलांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.